23 नोव्हेंबर 2025. पहाटेची शांत हवा, ढगातून डोकावणारा सूर्य आणि पायथ्याशी उभे असलेले हजारो मावळे. मावळ्यांच्या रांगांमध्ये एक हळूशी कुजबूज होती. आज आपण फक्त साफसफाई करत नाही, आज आपण इतिहासाला स्पर्श करतो आहे. इथे स्वतः खासदार निलेशजी लंके यांनी स्वच्छता साहित्यांचं वितरण सुरू केलं. फावडे, डस्टबिन, ब्रश, सोलर लाईट्स, माहिती फलक, बाकडे, भगवे ध्वज. इतिहासाची राखण करण्यासाठी जे जे हवं ते सर्व मावळ्यांच्या हातात. आणि मग एकच आरोळी, एकच उर्मी, एकच चढाई. आकाशात भगवे फडकत होते आणि खाली पायऱ्यांवर मावळ्यांची धडपड ऐकू येत होती. कोणी दगड पायऱ्यांवर चढलेलं गवत काढत होतं, तर कोणी भिंतींच्या कडांवरची झुडपं उघडत होतं. कोणी प्रकाशासाठी सोलर लाईट बसवत होतं, तर कोणी माहिती फलक आपल्या खांद्यांवर घेऊन वर चढत होतं. आणि या सगळ्यांच्या पुढे खासदार निलेशजी लंके. थकवा नाही, दिखावा नाही, अंतर नाही. तेही तसेच मावळ्यासारखे हातात साधनं घेऊन कामात गुंतलेले. त्यांच्या एका उपस्थितीनं शेकडो मावळ्यांची जिद्द दुपटीने वाढत होती. गडावर आलेल्या पर्यटकांच्या डोळ्यात आश्चर्य होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात स्वच्छता, तीही इतक्या शिस्तबद्ध पद्धतीने. त्यांना दिसत होतं, हे फक्त काम नाही, ही सेवा आहे. हा फक्त उपक्रम नाही, ही शिवभक्ती आहे. पायऱ्या चढत चढत अखेर सर्वजण गडमाथ्यावर पोहोचले. जसेच सर्वजण थांबले, वाऱ्यानं त्यांच्या भगव्या झेंड्याशी खेळायला सुरुवात केली. तो वारा जणू म्हणत होता, माझ्या सिंहगडावर तुमचं स्वागत आहे. थोड्याच वेळात जिजाऊ वंदना घुमली. आवाजात ती शक्ती होती की सह्याद्रीनंही क्षणभर श्वास रोखून ऐकलं असावं. मग सर्वांनी एकत्र हात जोडले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडांचे स्वच्छता संवर्धन करण्याची शपथ घेतली. याच क्षणी मनात उजळली एक प्रतिमा, शौर्याची, त्यागाची, प्राणार्पणाची. सुभेदार तानाजी मालुसरे, ज्यांनी सिंहगडासाठी स्वतःचे प्राण पणाला लावले. सर्वांनी त्यांच्या स्मृतीला वंदन केलं आणि खासदार निलेशजी लंके यांनी महाराज आणि सुभेदार तानाजी यांच्या पवित्र स्मृतींसमोर पुष्पांजली अर्पण केली. महाराज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, असं म्हणणारा निष्ठावंत मावळा म्हणजे तानाजी मालुसरे. सर्वांनी नरवीर तानाजींच्या स्मृतींना वंदन केलं. दुपारचं ऊन तीव्र होत गेलं, मात्र मावळ्यांच्या मनातील तेज मात्र कायम राहिलं. घाम धावत होता, हात काम करत होते आणि मनात फक्त एकच भावना, आज आपण या गडाचे ऋण फेडण्याचा प्रयत्न करतोय.
मोहीम संपेपर्यंत गडाचा चेहरा बदलला होता. ज्या पायऱ्या वर्षानुवर्ष झाडाझुडपांनी झाकल्या होत्या, त्या आज तेजाने उजळून निघाल्या होत्या. भिंती पुन्हा उभ्या असल्यासारख्या वाटत होत्या. इतिहास पुन्हा श्वास घेतोय असं जाणवत होतं. मावळे थकलेले होते, पण त्या थकव्याच्या आत एक विलक्षण समाधान दडलेलं होतं. कारण या दिवशी फक्त गड साफ झाला नाही, मन स्वच्छ झाली, एकत्व जागं झालं, संस्कृतीशी नातं आणखीन घट्ट झालं. हा दिवस आणि ही मोहीम शिवभक्तीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली जाणार आहे.
रोज खासदार म्हणून फिरण्यात आणि छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून फिरण्यात जो आनंद आहे तो कशातच आनंद नाही. आम्ही ज्यावेळेस गडावर पहिली पायरी गडाची चढतो त्यावेळेस एक वेगळा आनंद असतो आणि मावळा म्हणून त्या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा, प्रेरणा त्या ठिकाणी मिळते आणि आम्ही या भागातली स्वच्छता असो किंवा थोड्याफार प्रमाणात संवर्धन करण्याचं काम करत असतो.
महिला सुरक्षेचा प्रश्न मोठा दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. सुशासन आहे, खूप कडक मुख्यमंत्री आहेत किंवा केंद्रात मंत्री आहेत, पण तरी अशा घटना घडतात.
आज छत्रपती शिवरायांच्या शासनाची गरज आहे. छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये महिलांवर अत्याचार करणाऱ्याला कठोरात कठोर म्हणण्यापेक्षा त्याचे हातकलम केलेला इतिहास आपण पाहिलेला आहे. आज त्या प्रशासनाची गरज आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये जे प्रशासन होतं त्या प्रशासनाची आज गरज आहे. छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला साक्ष ठेवून असं प्रशासनाने काम केलं पाहिजे.
तुम्ही या मोहिमांमधनं कुठेतरी एक वेगळा संदेश द्यायचा प्रयत्न करतायत का? सगळ्यांना एकत्र आणताय तुम्ही, कुठेतरी शिवाजी महाराजांची आठवण जागरूक करून शिवाजी महाराजांचा.
सगळ्यात महत्त्वाचं, आपला देश जगाच्या पाठीवर प्रगतीपथावर जायचा असेल तर छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे राहिले पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये किंवा व्यक्तिगत शुभ कार्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं, पण त्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा विसर आपल्याला पडलेला आपण पाहत आहोत. जर तो छत्रपती शिवरायांचा विचार अखंडितपणे ठेवायचा असेल तर हे गड किल्ले अबाधित राहिले पाहिजे, हे गड किल्ले सुसज्ज अवस्थेमध्ये राहिले पाहिजे. हे गड किल्ले आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्रोत आहे, ऊर्जा स्रोत आहे आणि इतिहासाला साक्षी ठेवणारे हे गडकोट किल्ले आहेत. त्यामुळे हे गड किल्ले अबाधित जर राहिले तर चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या मनामनातपर्यंत राहतील.
या विसर पडला या सगळ्या गोष्टींचा?
आज या छत्रपती शिवरायांच्या <clears throat> या इतिहासाचा सरकारला विसर पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सरकार छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतं, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, पण ह्या गडकिल्ल्यांची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या गडकिल्ल्यांकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तर शेवट ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण सुद्धा कुठंतरी आपलं कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही महिन्याच्या प्रत्येक एका रविवारी एका गडावर जायचं, स्वच्छता करायची, त्या ठिकाणी वृक्षारोपण करायचं, हे सगळे कामं आम्ही दिवसभर करत असतो. कारण आपण कृती केलं पाहिजे. आपण एक पाऊल पुढं टाकल्यानंतर अनेक शिवमावळेसुद्धा यामध्ये मोहिमेमध्ये सहभागी होतात. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. पण राज्य सरकारने, केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे आणि हे गड किल्ल्यांची अवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. मी मागची मोहीम ज्यावेळेस भुदरगडला मोहीम राबवली, मला माझ्या मनाला आज त्या वेदना जाणवतात. त्या ठिकाणी जगदंबा मातेचं मंदिर आहे, त्या मंदिराची दुरावस्था आहे. त्या मंदिरावर छेदच राहिलेला नाही, वर छत जे असतं ते छत राहिलेलं नाही. त्यामुळं ती माझी जगदंबा मातेची मूर्ती आज उन्हाचं पावसाचं त्या ठिकाणी उघड्यावर आहे. मी त्या संबंधित विभागाला, पुरातत्व विभाग असो, वनीकरण विभाग असो किंवा फॉरेस्ट विभागाला पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. लवकरात लवकर त्या मंदिराची दुरावस्था करा आणि त्या मंदिरावर प्रथमदर्शी आहे, त्या मंदिरावर कमीत कमी शेड तरी भक्कमपणे मारलं पाहिजे. अन्यथा जर तुमच्याकडून कारवाई होणार नसेल तर हे सगळे कायदे मोडून मी त्या गडावर जाऊन मी स्वतः त्या ठिकाणी त्या मंदिरावर वर एक चांगल्या पद्धतीचं शेड मारण्याचं काम करणार आहे. जर माझी महाराष्ट्रामध्ये अखंड हिंदुस्थान म्हणून आपण ज्यावेळेस आपल्या हिंदुस्थानकडे पाहतो आपण, त्या हिंदुस्थानामध्ये जर देवदेवतांच्या बाबत जर अशा पद्धतीने होत असेल तर आपण कुठंतरी कमी पडतो ही सुद्धा भावना त्यामध्ये निर्माण होती. त्यामुळं आपण सुद्धा हे सगळे नियम मोडून या गोष्टी केल्या पाहिजे, तरच हे सरकार, हे सर्व विभाग जागे होतील.